मोहिते पाटील यांना राजकारणातून बाजूला ठेवण्यासाठीच मी आणि निंबाळकरांनी दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक एकत्रित लढवली होती. तेव्हाच आमचं ठरलं होतं, कोणी का निवडून येईना पण मोहिते पाटील हे प्यादं बाजूला राहिले पाहिजेत, असं मोठं राजकीय वक्तव्य करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे यांनी केलंय. कुर्डुवाडीत झालेल्या महायुतीच्या सभेत आमदार शिंदेंनी हे जाहीर वक्तव्य केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्यासमोर केलंय. या वक्तव्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या गेल्या असून दोन हजार एकोणीसची निवडणूक सेटिंग होती का असा सवाल देखील उपस्थित होऊ लागलाय. कुर्डुवाडी शहरातील गांधी चौकात भाजपा उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले हे आले होते. आमदार संजय मामा शिंदेंनी मनोगत व्यक्त करताना सुरुवातीलाच मोहिते पाटील कुटुंबियांवर निशाणा साधत दोन हजार एकोणीस सालच्या लोकसभा निवडणुकीत मी आणि निंबाळकर एकमेकांच्या विरोधात उभे होतो, मात्र ही परिस्थिती वेगळी होती. निंबाळकर आणि मी तेव्हाच ठरवलं होतं की कुणीही आपल्या नशिबाने निवडून येऊ, पण मोहिते पाटील हे प्यादं बाजूला काढायचं हे आमचं अगोदरच ठरलं होतं. यंदाच्या निवडणुकीत देखील कुणीच नाही म्हणून नाईलाजाने त्यांना तिकीट दिलंय, त्यांची काय लायकी आहे असं म्हणत मोहिते पाटील कुटुंबियांवर त्यांनी जोरदार टीका केली. ऐन माढा लोकसभा निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आलेला असताना करमाळ्याचे अजित पवार गटाचे आमदार संजय शिंदेंनी गत निवडणुकीचा दाखला देत मोहिते पाटील यांना जिल्ह्याच्या राजकारणातून बाजूला ठेवण्यासाठी वापरलेल्या राजकीय गुगलीची स्पष्टोक्ती जाहीरपणे मांडली आहे. लोकसभेच्या मागील पंचवार्षिक निवडणुकीत भाजपाकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध राष्ट्रवादीकडून संजय शिंदे यांच्यात सामना झाला होता. या झालेल्या लढतीमध्ये रणजितसिंह निंबाळकरांनी बाजी मारली होती. मात्र आमदार संजय शिंदेंनी केलेल्या या नव्या वक्तव्यामुळे दोन हजार एकोणीसची शिंदे निंबाळकरांमध्ये झालेली निवडणूक नौटंकी होती का? मागच्या निवडणुकीत पडद्यामागून राजकीय खेळी झाली होती का? मोहिते पाटील यांच्या विरोधात छुपा राजकीय अजेंडा झाला होता का? असे सवाल आता उपस्थित होऊ लागलेत.
लोकसभेची निवडणूक रणजितदादा आणि मी मागच्या वेळेची समोरासमोर लढलो. आठवले साहेब, आम्ही एकमेकाच्या विरोधात निवडणूक लढलो होतो. मागची निवडणूक आम्ही एकमेकाच्या विरोधात लढलो होतो दोन हजार एकोणीसची. पण त्याच्या मागची भूमिका तुम्हाला सगळ्या मंडळींना माहित आहे की आम्ही पहिल्यापासून एक विचारानं एकत्र काम करणारा एक ग्रुप होता आणि त्याच्या मागची भावना होती की सोलापूर जिल्ह्यातल्या प्रस्थापितांच्या विरोधामध्ये आणि या जिल्ह्यातल्या सामान्य माणसावरती, संस्थांवरती अन्याय केले आणि एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण केलं आणि ते मोडून काढण्यासाठी म्हणून आमच्या दोघांचं ठरलं की बाबा दोघं दोन्हीकडनं लढू, ज्याच्या नशिबानं कोण येईल ती येईल, पण ही ब्याज एकदा बाजूला करू.
तुमच्या नव्हता काय?
आणि ह्या भावनेतनं आज आपण पाहतोय की बाबा अवस्था काय त्या सगळ्या मंडळींची झाली.
की आज बी तिकीट रणजितदादालाही द्यायला सगळे पक्ष तयार आहेत किंवा दादांनाही प्रेफरन्स आहे तसा मलाही द्यायला तयार आहे, पण ह्यांची लायकी कुठं गेली तुम्हाला सगळ्यांना मंडळीला माहित आहे. आत्ताचं तिकीट सुद्धा नाही झालं, उमेदवारच नाही म्हणून मिळलं, पण प्रेफरन्स म्हणून तिकीट दिलेलं नाही. ह्या गोष्टीचाही लोकांनी सगळ्या या ठिकाणी विचार करावा.